नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत shubhvivah ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. तर आजच्या रिव्ह्यूमध्ये प्रेक्षकांनो, आता इकडे कोर्टामध्ये हिअरिंग असतं. भूमी आणि रागिणी, पौर्णिमा, गीतांजली आणि सगळेजण तिथे जमा झालेले असतात. सर्वजण आल्यानंतर आता रागिणी आणि पौर्णिमाचं लक्ष जातं की ही भूमी आतमध्ये येऊन पुन्हा मागे का जाते? कारण आता गायकवाड सरांनी तो रिपोर्ट तिला आधीच वाचून दाखवलेला असतो आणि त्या रिपोर्टमध्ये असं असतं की तो रिपोर्ट निगेटिव्ह असतो. म्हणजे क्षितिजा ही आकाश आणि भूमी यांची मुलगी नाही आहे हे त्या रिपोर्टवरून सिद्ध होणार असतं आणि त्यामुळेच भूमीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता ती विचार करते की कोर्टामध्ये जाऊन मी काय सिद्ध करणार आहे, हा रिपोर्ट खोटा आहे असं मला का वाटतंय? तेव्हा आता भूमीला एक गोष्ट आठवते, ती म्हणजे भूमी जेव्हा रिपोर्ट गायकवाड सरांकडे घेऊन येत होती तेव्हा एका माणसाने तिला धक्का दिला होता आणि तो माणूस होता रागिणीचा जवळचा, रागिणीच्या टीममधला संत्या. आता ह्या संत्याला रागिणीनेच फोन करून पाठवलेलं असतं की आता तू पोलीस स्टेशनमध्ये भूमी तो रिपोर्ट घेऊन गेलेली आहे, तेव्हा तू तिचा पाठलाग कर, तिला थोडा धक्का मारून तो रिपोर्ट काढून घे आणि चुकीचा रिपोर्ट तिच्या हाती लागेल असं काहीतरी कर. आणि तेव्हाच तो संत्या तिथे येऊन भूमीला त्याने जोरात धक्का मारलेला असतो आणि जेव्हा तिच्या हातामधून ते एनव्हलप खाली पडतं तेव्हा त्याची अदलाबदली करून खोटा रिपोर्ट भूमीच्या हातात जातो आणि खरा रिपोर्ट संत्याकडे येतो. पण त्या झटापटीमध्ये भूमीला कळालेलं नसतं की हे सगळं काय होतंय. पण मात्र तिला आता गायकवाडने जेव्हा सांगितलं की हा रिपोर्ट खोटा आहे तेव्हा तिच्या लक्षात येतं की म्हणजेच काल मला ज्या माणसाने ढकललं तो मास्टर माइंडचाच कोणीतरी जवळचा होता. त्याने मुद्दामूनच माझा एनव्हलप खाली पाडण्याचा प्रयत्न केला आणि मला अजूनही असं वाटतंय की मी त्याचा शोध घ्यायला पाहिजे. तेव्हा आता गायकवाड सरांना ती रिक्वेस्ट करते की गायकवाड सर, तुम तुमच्यावर मी अविश्वास दाखवत नाहीये, पण मला अजूनही असं वाटतंय की हा रिपोर्ट खोटा आहे, म्हणजे याची अदलाबदली झाली आहे. मला असं वाटतं की आपल्या मागे मास्टर माइंडचा एखादा माणूस आपल्या आपल्यावर वॉच ठेवून आहे आणि जेव्हा त्याला कळालं की माझ्या हातात रिपोर्ट आहे तेव्हा त्यांनी मला धक्का मारून तो रिपोर्ट काढून घेतला. मग गायकवाड सरांना पण थोडा डाऊट आलेला असतो. ते भूमीला सांगू लागतात की मग तुम्ही काय करतात, माझ्या टीमला तुमच्यासोबत पाठवतो, तुम्ही त्या माणसाला ओळखू शकतात ना, मग जाऊन त्याला शोधा, तो आता इथे आसपासच असेल, कारण काही क्षणापूर्वीच ती गोष्ट घडलेली असते. म्हणून आता इकडे नेमकं हिअरिंगचा टाईम पण झालेला असतो आणि गीतांजली आता जज साहेब आल्यावर लगेच म्हणते की सर, जज साहेब, ह्या हिअरिंगला सुरुवात करण्या अगोदर भूमी महाजन कुठे आहेत, त्यांना एवढा वेळ का लागतोय? तेव्हा जज साहेब आकाशला म्हणतात की आकाश महाजन, भूमी महाजन प्रेझेंट नाही आहेत का, त्या ह्या हिअरिंगसाठी तयार आहेत ना? तेव्हा आकाश म्हणतो की हो जज साहेब, मला थोडा वेळ देता का? नाही म्हणजे माझ्या बायकोचा फोन लागत नाहीये आणि ते आता येतच असेल, त्यामुळे प्लीज आम्हाला थोडा वेळ हवा आहे, पण आज ही हिअरिंग व्हायलाच पाहिजे. तरी गीतांजली म्हणत असते की हे कोर्ट आहे आणि जज साहेब तुम्ही त्यांचं काय ऐकताय, जर एक स्टेटमेंट द्यायला माणूस हजर असून दुसरा हजर नाहीये तेव्हा काय समजायचं?
जज साहेब, मला असं वाटतं की भूमी कुठेतरी घाबरली आहे, तिला हरण्याची भीती वाटत आहे. तिच्यामध्ये आज हिंमत नाही की इथे येऊन हिअरिंग करावं, कारण तिच्याकडे वकीलपत्र आहे पण पुरावे नाही आहेत आणि पुरावे असले तर ते असे पुरावे आहेत ना की त्याच्यावर कोणी विश्वास पण ठेवू शकणार नाही. त्यामुळेच मला असं वाटतं जज साहेब, तुम्ही निकाल लावून टाकावा आणि क्षितिजा ही भूमी आणि आकाशची मुलगी नाही हे सिद्ध करून म्हणजे बोलून टाका. पण जज साहेब आता आकाशकडे पाहतात, कारण आकाश म्हणतो की गीतांजली मॅडम, तुम्ही हे काय म्हणताय? अहो माझी बायको, तुम्ही जो काल रिपोर्ट बनवलाय, जज साहेबांकडे पाहून तो म्हणत असतो की काल जो आमच्या मुलीच्या डी एन एचा रिपोर्ट आला तो निगेटिव्ह आहे आणि भूमीला त्याच्याबद्दल खात्री आहे की तो रिपोर्ट खोटा आहे. ती खरा रिपोर्ट आणायला गेले जज साहेब, प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा गीतांजली मॅडम, तुम्ही इतकं बोलायची गरज नाही आहे, कारण तुम्ही सुद्धा एक वकील आहात आणि हा प्रश्न जज साहेब आणि माझ्यामध्ये चालू आहे, तुम्ही मध्ये बोलूच नका. कोर्टाला तो सांगत असतो, विनंती करत असतो की माझ्या बायकोतर्फे मी सगळ्यांची माफी मागतोय, पण आम्हाला थोडा वेळ हवा आहे, कारण आम्ही क्षितिजाचे आईवडील आहोत आणि आम्हाला न्याय मिळवण्यासाठी थोडी धडपड करावी लागते. आमच्याकडे वेळ कमी असल्या कारणाने आज भूमीला लक्षात आलं की काहीतरी गडबड होती आणि रिपोर्ट, खरा रिपोर्ट हा कुठे आहे किंवा कोणत्या माणसाकडून तो घ्यायचा हे भूमीला थोडंफार कळालंय आणि पोलिसांची टीमसुद्धा भूमीबरोबर आहे, त्यामुळे तुम्ही तिला वेळ द्यावा असं मी सांगतो. मग जज साहेब आता गीतांजलीला खाली बसायला सांगतात. मग गीतांजलीवर आकाश ओरडत असतो की तुम्ही ना आता काही बोलूच नका, तुम्ही शांतच बसा. तेव्हा आता गीतांजली पुन्हा पुन्हा वाट बघून सारखं वॉच बघत असते, जेणेकरून कोर्टाला तिला दाखवायचं आहे की भूमी महाजन खूप लेट करते आणि सगळ्यांनी तिची वाट बघत बसण्यात काही अर्थ नाही आहे. तेव्हा ह्या केसचा निकाल लावून टाकावा आणि मोकळं व्हावं असं तिला सांगायचं असतं कोर्टाला. तर दुसरीकडे ही भूमी आता गायकवाड सरांच्या टीमसोबत इकडे संत्याचा पाठलाग करत असतात. संत्या पुढे असतो, संत्याच्या मागे भूमी असते, भूमीच्या मागे दोन तीन पोलीस असतात. तेव्हा आता संत्याला कुठेतरी असं जाणवू लागतं की माझा कोणीतरी पाठलाग करत आहे आणि म्हणून तो मागे वळून पाहायचा. पण जेव्हा तो मागे वळून बघता बघायचा तेव्हा भूमी ही लपून बसायची, खाली वाकायची आणि पोलीससुद्धा तिच्याबरोबर लपून बसायचे. कारण संत्याला अचानक असं समजलंय की त्याचा कोणीतरी पाठलाग करतंय आणि त्याला जर हे कळालं असतं की त्याच्या मागे भूमी आहे तर तो हातातून निसटला असता आणि म्हणूनच हळूहळू आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचायचं असं भूमीने ठरवलेलं असतं. तर आता संत्या हा मनात विचार करतो की माझ्या मागे पोलीस लागलेले आहेत. त्याला थोडी चाहूल लागते की सावली त्याला दिसलेली असते आणि तो विचार करतो की माझ्या मागे नक्कीच पोलीस लागलेले आहेत आणि त्याच्या हातामध्ये ते एनव्हलप पण असतं, म्हणजे खरे रिपोर्ट पण त्याने हातामध्येच ठेवलेले असतात. आणि भूमीने ते पाहिल्याबरोबर ओळखलेलं असतं की हाच तो माणूस आहे ज्याने मला धक्का मारलेला होता. आणि म्हणून बराच वेळ ते पाठलाग करतात, पण संत्याचा आता पायांचा वेग वाढू लागतो, कारण त्याला भीती वाटू लागते की आता नक्कीच कोणीतरी माझा पाठलाग करतंय आणि ते मला पकडून घेईल, त्यामुळे मी सटतो, म्हणजे निसटतो. मग आता तो तिथून पळत पळत जायला लागतो, तर त्यांच्याच मागे पोलीस आणि भूमी पण पळू लागते. तर हे आता रागिणीला समजलेलं असतं की ही भूमी अजूनही कोर्टात आलेली नाहीये, नक्कीच ही संत्याला शोधत असेल. मग आता संत्याचाच काहीतरी बंदोबस्त आपल्याला करावा लागेल ह्या विचाराने ती तिच्या एका दुसऱ्या माणसाला कॉल करते तिच्या टीममधल्या, त्याचं नाव आहे दीपक. त्या दीपकला ती फोन करते आणि सांगते की हे बघा दीपक, आता तुम्हाला एकच काम करायचं आहे की भूमी महाजन आपल्या संत्याच्या मागे लागलेले आहे आणि संत्याला आतापर्यंत मी जो प्लॅन सांगितलेला होता तो त्याने पूर्ण केला आहे. आता तुम्ही एकच काम करायचं, संत्या तिथे आला की संत्याला ठार मारून टाकायचं, कारण आता त्याचा काही आपल्याला फायदा होणार नाही आहे, त्याच्याकडून मी काम करून घेतलेलं आहे. त्यामुळे आता तो रिपोर्ट जर भूमीला मिळाला तरी के मला केस हरावी लागेल आणि मला हरायला आवडत नाही, त्यामुळे त्याचा खून करायचा आणि रिपोर्ट फेकून द्यायचे. असं म्हणून आता इकडे दीपकचा प्लॅन झालेला असतो. तो त्याच्या दोन साथीदारांना तिथे बोलवून घेतो आणि म्हणतो की आता इथे संत्या येईल आणि आपण संत्याला ठार मारणार आहोत. आणि नेमकं तसंच होतं. हा संत्या आता दीपककडे जातो आणि दीपकला तो म्हणतो की अरे माझा कोणीतरी पाठलाग करतंय आणि म्हणून मी इथे लपायला आलोय, चल लवकर आपला कोणीतरी पाठलाग करेल, इथून आपण सुटूया. पण त्याच वेळेला दीपक त्याचा हात पकडतो आणि म्हणतो की अरे संत्या, तू कशाला लपतोयस, आज तुझा शेवटचा दिवस आहे. नाही, रागिनी रागिनी मॅडमचा फोन आला होता, ते म्हणाले की आता तुझं काम झालंय, त्यामुळे तुला त्यांनी मारून टाकायला लावलंय. तेव्हा संत्याला धक्काच बसतो की अरे तुम्ही माझ्या टीममधले माझ्यावरच उलटताय. पण दीपक म्हणतो की आता आम्हाला रागिनी मॅडमचं ऐकावंच लागेल, कारण आम्ही त्याच्यासाठी खूप पैसे, रागिनी मॅडमने त्याच्यासाठी आम्हाला त्या मोबदल्यात पैसा द्यायचं ठरवलंय. आणि मग आता ते संत्याला पोटात चाकू खूप असतात आणि जागेवरच खल्लास करून आता त्याला ओढून बाहेर इकडे गोडाऊनच्या आतमध्ये टाकायला घेऊन जातात. त्याच ठिकाणी भूमी पण आलेली असते आणि भूमी हा सगळा थरार डोळ्यांनी बघते. तेव्हा तिला धक्काच बसतो आणि ती एनवलप तर उचलून घेते आणि नंतर आता म्हणते की तुम्ही हे काय केलं, तुम्ही याला का मारलं? तेव्हा ते गुंड म्हणतात की तुम्ही इथे काय करताय? आणि ते गुंड आता भूमीला पण आता मारू लागतात. भूमीच्या हाताला चाकू नाही, सगळं काही जखमा झालेल्या असतात, भूमीच्या डोक्याला सुद्धा लागलेलं असतं आणि भूमी आता तिथेच बेशुद्ध होते. आणि मग आता पोलीस सुद्धा तिथे पोहोचतात. आता भूमीला कसे करून वेळेवर कोर्टात पोहोचण्यासाठी ते पोलीस आता भूमीला हेल्प करतात. तर इकडे कोर्टामध्ये आता जज साहेब म्हणतात की अर्धा तासाचा वेळ दिलेला होता आणि सगळेजण वाट पाहू लागतात. आता ही गीतांजली सारखं घड्याळ पाहते आणि लगेच आता जज साहेबांना म्हणते की जज साहेब अहो चालले काय, अर्धा तास उलटून गेला तरीसुद्धा भूमी महाजन यायला तयार नाहीये, एकतर त्यांचा फोनही लागत नाहीये, आपण काय समजायचंय, इथे वाट पाहणारे मूर्ख आहेत का? तुम्ही एकदाचा निर्णय काय घेत नाहीये, तुम्ही ते एन्व्हलप करून सांगा ना निर्णय काय आहे तो. कारण जज साहेबांनी अजूनही त्या रिपोर्टला हात लावलेला नसतो. त्यांचं असं म्हणणं असतं की जोपर्यंत एक वकील बनून आलेली भूमीच आज आपल्याला हा रिपोर्ट सांगायला लावेल आणि तेव्हाच हा रिपोर्ट मी ओपन करेन. पण आता आकाशसुद्धा म्हणू लागतो की हो साहेब, तुम्ही हे रिपोर्ट पाहू शकतात. मग आता जज साहेब म्हणतात की हे बघा, मी हे रिपोर्ट पाहिलं, याच्यामध्ये टेस्ट निगेटिव्ह आहे की पॉझिटिव्ह आहे त्याबद्दल मला अगोदर कळू द्या, मग मी तुम तुम्हाला याच्यावरून डिसिजन घेऊन निकाल पण आजच जाहीर करणार आहोत. मग भूमी येऊ अगर न येऊ. तेव्हा आता रागिनी आणि पौर्णिमाला खूपच आनंद होतो आणि आता त्या खूप पॉझिटिव्ह होतात की आता काही झालं तरी केस आपल्याच बाजूने लागेल आणि आपण जिंकू.
तर गीतांजलीला सुद्धा आनंद होतो. तेव्हा आता जज साहेब ते रिपोर्ट ओपन करतात आणि सांगतात की क्षितिजा ही भूमी आणि आकाशची मुलगी नाही आहे, हे ह्या रिपोर्टवरून सिद्ध झालेलं आहे. तेव्हा आता हा निकाल कोणाच्या बाजूने लावायचा असं गीतांजली जज साहेबांना विचारते. तेव्हा आता ते म्हणतात की हा निकाल असा आहे की क्षितिजा ही भूमी आणि आकाशची मुलगी नाही असं म्हणणार तितक्यात बाहेरून आता भूमी येते आणि म्हणते की मुलगी आहे असं म्हणून ती आतमध्ये येते. आणि मग आता पोलीस आणि गायकवाड सर आणि भूमी हे सगळेजण आतमध्ये एंट्री करतात. तर भूमी सांगू लागते की जज साहेब सॉरी, मला माफ करा, मी यायला खूप उशीर लावला, पण आता खरा रिपोर्ट माझ्या हातात आहे. हे बघा, हा घ्या खरा रिपोर्ट. मी कालच म्हटली होती ना, मला हा काल रिपोर्ट समजला तेव्हाच लक्षात आलं होतं की आमच्या त्या मास्टर माइंडने हा रिपोर्ट बदलला आणि तसंच झालं. हा रिपोर्ट मला एका माणसाच्या हातात भेटला आणि त्याचा पाठलाग करून मी खूप झुंज करून इथे आलेले आहे. तेव्हा भूमीला लागलेली तिची अवस्था पाहून आकाशला खूपच वाईट वाटतं. तो म्हणतो की भूमी हे काय झालंय, तुला कोणी मारलंय, तुझ्या हाताला खूप लागलंय का? आता कोर्टासमोर तो सगळ्यांना सांगत असतो की माझ्या बायकोला खूप त्रास होतोय, खूप तिच्यावर गुंडाने म्हणजे हल्ला केलाय, रक्त येत असतं आणि आकाशला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर मग आता भूमी ही जज साहेबांना सांगू लागते की हा खरा रिपोर्ट आहे, तुम्ही हा ओपन करा. तेव्हा जज साहेब दोन्ही रिपोर्ट बाजूबाजूलाच ठेवून आता त्याचं त्याच्यावरती ॲनालाइज करत असतात की आता नक्की खरा रिपोर्ट कोणता हे त्यांच्या लक्षात येत नसतं. आणि म्हणूनच तिथे त्यांनी एका दिवंगत अशा व्यक्तीला तिथे बोलवलेलं असतं की तो खूप असा तज्ज्ञ आहे आणि तो रिपोर्ट ओळखतो. त्या तज्ज्ञाला बोलवल्यावर जज साहेब सांगतात की आम्हाला ह्या दोन्ही रिपोर्टमधून खरा रिपोर्ट करा कोणता हे तुम्हीच आता डिसाईड करा आणि आम्हाला डिसिजन सांगा. तेव्हा तो माणूस आता खरा रिपोर्ट हा भूमीच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो की हे घ्या मॅडम, हा आहे तुमचा खरा रिपोर्ट. तेव्हा आता भूमी जज साहेबांना तो रिपोर्ट देते आणि जज साहेब तो रिपोर्ट पाहून आता सगळ्यांना सांगू लागतात की म्हणजेच ह्या रिपोर्टवरून असं सिद्ध होतंय की क्षितिजा ही आकाश आणि भूमी यांचीच मुलगी आहे. तेव्हा आता भूमीला खूपच आनंद होतो प्रेक्षकांनो. तर आकाश पण खूप खुश झालेला आहे, पण आता आपला मास्टर माइंड कोण हे अजून शोधायचं बाकी आहे. त्यामुळे भूमी आकाशला सांगत असते की अजून आपल्याला एक गोष्ट शोधायची आहे, ती म्हणजे ह्या गोष्टींमागचं मास्टर माइंड, त्याचं नाव आपल्याला समजायला पाहिजे. आणि हे नेमकं आता रागिणीने ऐकलेलं असतं. तेव्हा आता रागिणी काय प्लॅन करणार आणि आकाश आणि भूमीला कशा प्रकारे आता त्याची शिक्षा देणार हे आपल्याला पाहायचं आहे पुढील भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.